जय शिवराय. त्या दिवशी तुम्ही व्हिडिओ पाहिला का आपण आशाताई बुचके यांच्या माध्यमातून आपण एक व्हिडिओ केला होता का आपल्या बेघर बांधवांसाठी, म्हणजे जेवढी बेघर महिला असतील किंवा जे लोक आपल्या आश्रमात राहतात त्यांना सुद्धा एक वैद्यकीय उपचार मिळण्याबाबत आपण एक व्हिडिओ केला होता. आणि आज म्हणजे जे आपलं शिरवलीचं जे 13 गावांसाठी जे हॉस्पिटल आहे त्याचे डॉक्टर आज सगळे इथं आलेत आणि दर आठवड्याला त्यांची इथं व्हिजिट होणार आहे. तर हे सगळेजण आले. तर आमचा मित्र तेजस आहे, त्याच्यानंतर डॉक्टर आहेत. तर ते सगळेजण आज इथपर्यंत आले. तर डॉक्टर लोक आपण म्हणतो का ग्रामीण जे रुग्णालय असतं ते एक सामान्य लोकांची सेवा करतं, म्हणजे ज्यांच्याकडं उपचारासाठी सुद्धा पैसे नाही. आता हे सगळेजण पाहत आहे, म्हणजे ह्यांना ताईंना चालता येत नाही किंवा ही मुलगी आहे हिला बोलता येत नाही. नाव सांग तुझं. नाव सांगता येत नाही. अशा लोकांसाठी सुद्धा समाजामध्ये आज उपचार पाहिजे आणि ते आपण आज देण्याचं आपलं जे शिरवलीचं जे हॉस्पिटल आहे, जे ग्रामीण रुग्णालय आहे, त्याच्या माध्यमातून आज ही सेवा आपल्या बेघर बांधवांसाठी भेटली. तर माहिती आपला तेजस दिन हॉस्पिटलचं नाव वगैरे सगळं सांगा. सांग ना नाव वगैरे. हा तेजस आहे. तर आमचं जे शिरवली बुद्रुक म्हणजे 13 गावांसाठी त्या दिवशी आशाताईंचा व्हिडिओ भरपूर जणांनी पाहिला का ताई असं ताई तसं. तर राजकारण त्याच्या पलीकडे जाऊन काम करणं हे आपलं नैतिक जबाबदारी असते. तर ती आशाताई बुचके यांनी ती आम्हाला दिली. आणि माझं काम एक आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना आपण मानतो, यांना काय माहिती छत्रपती शिवाजी महाराज, यांना इतिहास सुद्धा माहीत नाही. म्हणजे कोणाला राग आला तरी चालेल किंवा कोणाला वाईट वाटलं तरी चालेल. ह्यांच्याबरोबर बोला. हे नाव सांग बाळा, नाव सांग ना. आणि हे तुझं नाव सांग. तर छत्रपती शिवाजी महाराज हे होते का प्रत्येकाच्या बाजूने, प्रत्येक समाजाच्या बाजूने उभे होते. म्हणजे त्यांनी जात धर्म पाहिला नाही, तेच आपण करायचं काम करतोय. आणि कुणीही मदत केली तर त्या दिवशी आशाताई बुचके यांनी आम्हाला या बेघर बांधवांसाठी, म्हणजे जेवढे आपल्याकडे 70-75 लोक राहत आहेत, आज पावसाची साथ चालू आहे, त्याच्यानंतर डेंग्यूचा प्रादुर्भाव आपल्या तालुक्यात जास्त आहे आणि त्याच्यासाठी आशाताईंनी आम्हाला ही मदत केली. तर
आपल्या दवाखान्याचं नाव आहे प्राथमिक आरोग्य केंद्र शिरोली बुद्रुक. आपण पुणे जिल्हा परिषदच्या अंडर काम करतो. त्या दिवशी अक्षय भाऊंनी आम्हाला पत्र दिलं की आमच्या मनोरुग्णांची सेवा तुम्ही किंवा तुमच्याकडून व्हावी, तुमच्याकडून त्यांचं ब्लड चेकअप व्हावं. त्यासाठी आपण आमचे डॉक्टर अक्षय जाधवर यांच्यामार्फत आम्ही इथं त्या ठिकाणी आलो आणि या ठिकाणी सगळ्या रुग्णांची ब्लड चेकअप, मेडिकल इश्यू काय असतील सगळे आम्ही चेक करतोय आणि सगळ्यांना गोळ्या औषध वाटपाचं काम आम्ही करतोय.
नक्की नक्की. आणि मी त्यांना ते अजून एक सांग का आठवड्याला म्हणजे चेकअपचं मी सांगितलेलं आहे. तर आता सांगायचं आहे का छत्रपती शिवाजी महाराज, आपण फक्त महाराज महाराज म्हणत असतो आपल्या आयुष्यामध्ये. तर आता एक मुलगी, नाव सांगा मावशी तुमचं.
माझं आयुष राजू काळे.
आयुष राजू काळे.
आवेश राजू काळे.
आवेश काळे. गाव कोणतं?
वरजिडा.
आणि हिचं नाव काय आहे?
चिंगी.
चिंगी, चिंगी बघा, चिंगीला दाखवा एकदा. तर ह्यांना सगळ्यांना आज उपचाराच्या माध्यमातून न्याय भेटला पाहिजे, हीच एक प्रामाणिक भावना. आणि ती आज आपल्या प्राथमिक आरोग्य केंद्र शिरवली बुद्रुक, म्हणजे जिथं मी काम करतो तिथून 1 किलोमीटर अंतरावर हे हॉस्पिटल आज 13 गावासाठी मोठं उभं राहिलेलं आहे. तिथं अजून ते चालू झालं नाही, पण तरी आशाताई बुचके यांनी आपल्या ह्या बेघर बांधवांसाठी ही आज वैद्यकीय उपचार म्हणजे सगळ्यांसाठी त्यांचं ब्लड चेकअप असेल, त्यांचं BP असेल, त्यांचं शुगर असेल, हे सगळं करण्याचा आज प्रयत्न केला. तर त्याबद्दल आशाताईंचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. तर इथं सगळं चाललंय आता.
आजी, काही त्रास आहे का? ताई, काय त्रास होतोय? पोटात दुखतंय कधीपासून? बरं, इथे या, बसा.
चला पुढची ताई.
चला, धन्यवाद. आशाताई बुचके यांचं मी मनपूर्वक धन्यवाद देतो. आणि जे आपलं शिरवलीचं प्राथमिक आरोग्य केंद्र शिरवली बुद्रुक यांचंही मनापासून धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.
लागलेली आहे का?